नमस्कार सगळ्यांना नमस्कार. तर तुम्ही म्हणता ना दाजी आ, हिरवगार झाड दिसतंय माग, तर अं, काय नाही भावानं बहिण, हे काय रोडला आहे, गाडी लावली सावलीला, लय ऊन ऊन लय लागायला लागलं कडक. आणि जवळपास मी निम्या रस्त्यात आलेलो आहे, कामावर निघालोय दाजी कामावर. आता इथून मागचा वेळ बाग वेगळा होता, दाजी आपल्या गावातली गावातच कामाला जा म्हणजे जात होता. बघा या गाड्यांनी ना अजिबातच म्हणलं ना अजिबात आवाजच येत नाही नुसतं. आणि ह्यो रोड म्हणजे कसं आहे, वाता रोड आहे, सारखी वाहनं सारखी सारखी वाहनं चालू असतात. आता हे मागं बाग आता आता ऐका येतंय तुम्हाला म्हणायचं, कारण ही वाहनं चालू असतात ना त्याच्यामुळे आवाज येत नाही. काय इथून मागं बाग वेगळा होता, दाजी गावातल्या गावातच कामाला जातो असल्या मा- जात होता ना इथून मागं, आणि त्याच्यामुळं मग काय व्हायचं की अं, तिथे तिथं तुम्हाला व्हिडिओ यायचं. पण आता अं, जवळपास दाजी वर्ष होत आले, हा वर्ष नसून झालं बरं का, पण वर्ष होत आलं दाजी बाहेर कामाला आहे, बाहेर येऊन जाऊन काम करते आपलं. अं, मला आता बऱ्याच भावा बहिणीला माहिती आहे दाजी मार्केटला कामाला आहे, कांदा मार्केटला कामाला आहे. आणि मग आपल्याला इथं जवळपास आहे का आवाज किती आहे गाड्यांचा, जवळपास आहे ना अं, पंचवीस किलोमीटर अंतर आहे आपल्याला जाणं, जायला पंचवीस आणि यायला पंचवीस, जाऊन येऊन पन्नास किलोमीटर आहे. आणि मधून बी आहे बरं का शॉर्टकट जायला, पण लय रोड खराब मारणाचा, म्हणजे गाडी या पावसा पाण्याची गाडी मधल्या रोडनी यायचं म्हणलं ना आता लय अवघड. त्याच्यामुळं काय होतं की आपल्याला ह्यो रोड हायवे डांबरी ह्यो रोड ह्यो रोड म्हणजे ह्या रोडनी जास्त अंतर लागतं, म्हणजे जवळपास तीस पस्तीस दहा किलोमीटरचा अंतर फरक पडतो. ह्या रोडने असं आपल्या गावाला जायचं म्हणलं तर लांब पडतं, पस्तीस पस्तीस किलोमीटर अंतर वाढ म्हणजे होतं, दहा किलोमीटर जादा वाढतं. आणि मधून यायचं म्हणलं तर वीस पंचवीस किलोमीटर असा विषय. पण असू द्या, आ, म जवळपास वर्ष झालं दाजी कामाला लागलेलं आहे आणि काम आपल्याला चांगलं लागलेलं आहे. हाफ सीझनला नाही बरं का एवढं परवडत, पण फुल सीझनला लय बोलायचंच नाही, पण दाजीने लावून धरलेलं काम आहे. पण अं, आता बऱ्याच दिवस झालं दाजीचं गावातल्या गावात तुम्हाला व्हिडिओ यायचं, पण आता सध्याच्याला कसं आहे कामाला इकडं बाहेर जातंय, त्यात दाजीचा मोबाईलचा घोटाळा झाला होता, कॅमेरा नव्हता नीट, त्याच्यामुळं व्हिडिओ काही येत नव्हतं. पण अं, आज दाजीने सकाळपासूनच सुरुवात केलेली आहे व्हिडिओ टाकायला. बायकोला अं, बायको म्हणतो ते जरा हे नवीन मोबाईल तुम्हाला, पण मी म्हणलं नको राहून दे तुला तुझा दे मला, तो बी मोबाईल चांगलाच आहे ना, काय वाईट आहे का. पण दाजीला जसं जमन ना, म्हणजे बाबा अं, जसं लय मोठाला व्हिडिओची नाही बरं का, ब पहिलं टाकत होता दाजी, पण आता अधूनमधून टाकणार बी मोठं व्हिडिओ, बारकं बी व्हिडिओ टाकणार, जसं दाजीला जमन तसं मी व्हिडिओ टाकणार आहे. आणि दाजी जिथं कामाला आहे ना तिथं बी कधी अधूनमधून तुम्हाला व्हिडिओ येते. आणि इथून मागं बी मी अं, ह्याला यायचो, हा, लाईव्हला संध्याकाळी येत होतो ना मी, संध्याकाळी दोन तीन वेळेस मी इथं लाईव्हला बी आलोय मार्केटला, असं काही नाही. फक्त काय होतं की कामात एकदा गुंतलं गुंतलं ना की व्हिडिओ टाकायला बनवायला टाईम मिळत नाही मिळत नाही. याला भरपूर असा टाईम लागतो. व्हिडिओ बनवायचं म्हणलं ना तर लई टाईम लागतो, हे सोपं नाही याचं. आता जे करतंय त्याला तर माहिती असतं. आता बाकीच्या लोकांना काय आहे की बाबा त्यांना काय वाटतं की ही सगळं सोपंच गोष्टी. काय आहे भावांनो बहिणींनो, ही मिळवायचं पैसा मिळवायचा म्हणलं तर कसली गोष्ट सोपी नाही आहे. त्याला कष्टच घ्यावं लागतं, कामच करावं लागतं, मेहनत मेहन मेहनतच घ्यावं लागतं. बरं असू द्या, जाऊ द्या. हे काय जरा थोडं ऊन लागत होतं म्हणून जरा रस्त्याच्या कडेला थांबलो. आणि भाऊ बहीण म्हणते दाजी जरा रोड सोडून जरा आतमध्ये उभा राहा, तिकडं वाहनं चालू येतं म्हणून बाबा मग गाडी इकडं कडं लावलेली मी हा, आणि कडलाच उभा राहिलोय मी, काय मध्ये रस्त्यात नाही आणि नाही काही आहे. चला दो मी थोडक्यात तुम्हाला मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला तर मी दाखवीनच. तर भावानं बहिणीनं आलोय मार्केटला, बसलोय निवांत. अजून काही जोडदार आले नाहीत. हे काय पलीकडे तुम्हाला दाखवतो, गाडी भरायची चाललेली आहे. हे बघा कांद्याची गाडी भरायची चाललेली आहे तिकडे पलीकड. इकडच्या गाड्या भरल्या. आता सध्या सगळं मोकळं दिसतंय तुम्हाला. हे बघा आत्ताच गाडी भरलेली आहे, वजन करायला गेली होती काटा. आता याला पावसा पाण्याचं कागद फिगद ती करणार, टाकणार, आवळणार वर. ही कमी बा गाडी भरली, पंचवीस टन वीस टनच भरली, तीस टनाची गाडी. तर चला भावानं बहिण कसं आहे आता तुम्हाला तर मार्केटला आलोय दाखवलंय. आता गडीभरा हळूहळू गाड्या चालू होत्या, कांद्याच्या गाड्या येतात, जशा गाड्या येते येते तशा खाली करायच्या. आणि अशा गाड्या भरायला मोठे दुसरी माणसं आहेत. चला मग बाय बाय सगळ्यांना.